थोडं तुझं थोडं माझं या मालिकेचा पहिला भाग प्रदर्शित झाला असून देवयानी या मालिकेमुळे महाराष्ट्राच्या घराघरात पोहोचलेली शिवानीचा मोठा चाहता वर्ग आहे. शिवानी ही नव्या रूपात प्रेक्षकांच्या भेटीला आली आहे. मानसी सनस ही व्यक्तिरेखा साकारत आहे. अतिशय हुशार, स्वाभिमानी, प्रामाणिक असलेली मानसी आपल्या वडिलांच्या शब्दाबाहेर नाही. वडिलांनी खूप कष्ट करून त्यांचं साम्राज्य उभं केलं आहे. आपल्या मुलीनेही खूप शिकून नाव कमावं असं त्यांना वाटतं. वडिलांचं स्वप्न मानसीला पूर्ण करायचं आहे. आपल्या कॉलेजची टॉपर गायत्री मॅडमच्या हुशारीवर मानसी खूप प्रभावित असते. पण आपल्यासमोर कुणालाही जिंकू न देणाऱ्या गायत्रीच्या स्वार्थी स्वभावाची तिला कल्पना देखील नसते. खरी ठिणगी तेव्हा पडते जेव्हा मानसी पदवी परीक्षेत टॉप करत गायत्रीचा रेकॉर्ड मोडते. मानसीला नाती जोडून ठेवायला आवडतात. मालिकेच्या पहिल्या भागात आपण पाहतोय की मानसी कॉलेजमध्ये टॉपर आलेले असून तिचा सत्कार होत असतो आणि या सत्कार सोहळ्याला प्रमुख पाहुणे म्हणून गायत्री उपस्थित असते. गायत्रीच्या हस्ते टॉपर विद्यार्थ्यांचा सन्मान होत असतो. यामध्ये गायत्री विद्यार्थ्यांना कोड्यातले प्रश्न विचारते आणि उत्तरं न आल्यावर त्यांचा सगळ्यांसमोर अपमान करते. मात्र मानसीला विचारलेल्या प्रश्नाचे मानसी एक कौतुकास्पद असं उत्तर देते आणि त्यामुळे गायत्रीचा पारा चढतो आणि ती कार्यक्रमातून निघून जाते. दुसरीकडे असं दाखवलं आहे की गायत्री ज्या कुटुंबामध्ये सून म्हणून गेलेली आहे ते स्वातंत्र्य सैनिकाचं घर आहे आणि आता ते घर ती विकायला काढते. पण तिचा दीर जो असतो तो मालिकेतला हिरो ते घर विकू देत नाही. त्यामध्ये गायत्री आणि तेजसची जुगलबंदी दाखवलेली आहे. दुसरीकडे मानसीचे वडील, तिच्या मित्रमैत्रिणी आणि तिचं गाव दाखवण्यात आलेलं आहे. तिचे वडील कौतुकाने सगळ्यांना गावात सांगत असतात की माझी मुलगी मुंबईत पहिली आलेली आहे, टॉपर आलेली आहे. ते खूप खुश असतात आणि मुलीच्या कौतुकाने भारावून गेलेले असतात. 17 जूनपासून Star Pravah वाहिनीवर थोडं तुझं आणि थोडं माझं ही नवी मालिका सुरू झाली आहे. कुठलंही नातं टिकवायचं असेल तर फक्त आपल्याच बाजूने विचार करून चालत नाही. नातं परिपूर्ण होण्यासाठी थोडं तुझं आणि थोडं माझं असावं लागतं. स्टार प्रवाहाच्या या नव्या मालिकेतून अशाच नात्यांची गोष्ट उलगडेल. देवयानी या मालिकेतून घराघरात पोहोचलेली प्रेक्षकांची लाडकी अभिनेत्री शिवानी सुर्वे आणि गोठ मालिकेतून लोकप्रियता मिळालेला सुप्रसिद्ध अभिनेता समीर परांजपे यांची जोडी या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर अभिनेत्री मानसी कुलकर्णी देखील या मालिकेच्या निमित्ताने तब्बल 10 वर्षांनी मालिका विश्वात पुनरागमन करत आहे. या नव्या मालिकेचं वेगळंपण सांगताना सतीश राजवाडे म्हणतात, कोणतीही गोष्ट एकट्याने होत नसते, जोडीदाराची थोडी मदत लागते. थोडं तुझं आणि थोडं माझं अशी ही गोष्ट आहे. या मालिकेतून देखील अशीच एक गोष्ट अधोरेखित होत आहे, ती म्हणजे आपल्या अवतीभोवती जिव्हाळ्याची काळजी करणारी माणसं असतात. आयुष्यात जोडून घेतलं तर सगळं सुंदर असतं. एक प्रेमकथा उलगडताना कौटुंबिक आव्हानं पेलत नायक आणि नायिका त्यांचं नातं कसं फुलवत नेतील हे पाहायला रसिकांना आवडेल याची खात्री आहे. या मालिकेत तेजस ही व्यक्तिरेखा साकारण्याविषयी समीर म्हणाला, तेजस ही व्यक्तिरेखा खूप वेगळी आहे.
तो खोडकर आहे, त्याला कोणी डिवचतं तर तो आपलं म्हणणं खरं करण्यासाठी वाटेल ते करू शकतो. मालिकेचं नाव आणि गोष्ट खूप भावली. प्रत्येक वयोगटाला आपलीशी वाटेल अशी गोष्ट आणि पात्र या मालिकेची जमेची बाजू म्हणता येईल. अभिनेत्री मानसी कुलकर्णी गायत्री प्रभू हे पात्र साकारत आहे. 10 वर्षानंतर ती पुन्हा प्रचंड उत्सुकतेने कामाला लागली आहे. गायत्री हे पात्र खूप हटके आहे. तिची महत्त्वाकांक्षा तिच्या वागण्या बोलण्यातून जाणवते. आपल्यापेक्षा वरचढ ठरणारं कुणी असू नये यासाठी तिची धडपड असते. थोडं तुझं आणि थोडं माझं ही मालिका 17 जूनपासून सुरू झालेली आहे. रात्री 9 वाजता स्टार प्रवाहावर प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे.